सर.
हां.
सर, त्या दिवशी आपण तो अंदाज दिला नव्हता का तुमच्या माध्यमातून, तुम्ही सांगितलं होतं म्हणे, तर त्या हिशोबाने वातावरण झालं साहेब. आता सध्या कालच्या धरून थोडक्यात पावसाचं वातावरण, पावसाचा जोर कमी झालेला आहे.
जालना जिल्ह्यातलं काय करा, <clears throat> शेतकऱ्याला सांगा की आज आणि उद्या दिवस <clears throat> शेतात ते कामं करून घ्या, फवारणी करून घ्या, खतं घालून घ्या.
हो. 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 हो हो.
कारण 1 तारखेपासून तर 5 पण मुसळधार पाऊस पडणार आहे.
हो. हा साहेब, तुम्ही म्हणे त्या दिवशी, कारण की एक दोन दिवस तुम्हाला कामाचे चांगलं राहील, तर साहेब खरंच तुमचा अंदाज त्या दिवशी तुम्ही सांगितल्याप्रमाणे भर पावसात तुम्ही अंदाज दिला होता की आता ऊन पडेल, तर तरी ऊन पडलं साहेब.
आणि काल मी जालन्याला आलो होतो, काल त्या रोहिलागडकडे गेलो होतो.
हो का? इकडून यायचं असतं भोकरदनकडून.
ते रोहिलागड आहे ना तिकडं पाणी म्हणजे पाणी लय येतं एरिया आहे ना ते, पाऊस पडत नाही त्या भागामध्ये, तिथं पाणी नाही.
आहे ना.
तर तिथं ते पाणी समितीनं जायकवाडीचं पाणी मागणीसाठी एक आंदोलन चालू केलेलं आहे ना, त्या ठिकाणी आलो होतो.
हो हो. हो हो हो. हा, बरोबर बरोबर. हो. साहेब,
तर त्या भागात गेल्याच्या नंतर तिथं पाऊस नाही, तर मग तिथून एक त्यांना अंदाज दिला की तुम्हाला ना 1 ते 5 मध्ये तुमच्या जालना जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडणार आहे.
1 ते 5 सप्टेंबर.
जालन्यात मुसळधार पडणार आहे, सांगून टाका सगळ्यांना.
ओके साहेब, सांगून दे साहेब. साहेब, त्या दिवशीच्या व्हिडिओमध्ये कमेंट फक्त भरपूर, म्हणजे जवळपास भरपूर कमेंट आल्या. त्याच्यात कमेंट अशा होत्या की धरणा रिलेटेड साहेब माहिती सांगा, जसे की येलदरी धरण असो किंवा इकडे मांजरा धरण असो किंवा कोयना धरण असो. कोयना तर सर्वात मोठं धरण आहे, तर आपण त्या
ते तर भरलंच ना. आणि मांजरा धरण भरणार आहे, जायकवाडी धरण देखील भरणार आहे.
हो.
आज 70% झालं जायकवाडी, आणखीन 5 दिवसात ते होईल 78-80 पर्यंत जाईल.
हा सर. हो.
आणि जवळपास आणखीन 10 या सप्टेंबरमध्ये 100% भरून जाईल आणि पाणी सुटेल त्याचं.
जायकवाडीचं का?
आणि येलदरीचं देखील आता नाही, उद्याचा पाऊस पडणार आहे ना, विदर्भात येणार आहे 31 ते 5 दरम्यान.
31 ते 5, हा या समज 31 ऑगस्ट ते 5 सप्टेंबर समज.
हो.
हो. साहेब,
तर मग त्याच्यात ते विदर्भातलं आपलं याचं सिद्धेश्वर धरण, येलदरी धरण ते देखील समजा पाणी येईल त्याच्यात.
हो हो. हा, बने बऱ्याच काही शेतकऱ्यांच्या कमेंट होत्या की आमच्या धरणांचे पण त्या जे काय ते त्या त्या इलाक्यात भागातल्या शेतकऱ्यांच्या कमेंट असतं की धरणांचं माहिती समज. हो. आता तलाव वगैरे तर आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे आता समजा अर्ध्याच्या वर भरलेले साहेब इकडे पण, आता जे छोटे मग गावाखेड्यातील पण.
बर बर.
हां, तर एक ते पुढे साहेब 1 ते 5 सप्टेंबर चांगलं आहे का परत?
1 ते सप्टेंबर खूप पाऊस आहे 6 पर्यंत.
हो हो. समज.
तर सुरुवात सांगतो नाही, 1 ते विदर्भात सुरुवात होईल 31 तारखेपासून, 31 ते 4 सप्टेंबर मुसळधार पाऊस विदर्भ.
ओके, चालेल सर. हो, विदर्भात.
पूर्व विदर्भात 31 ते 5 मुसळधार.
हो हो.
मराठवाड्यात येईल 1 तारखेपासून 6 तारखेपर्यंत.
1 ते 6.
नाशिक उत्तर महाराष्ट्रात 2 तारखेपासून 7 तारखेपर्यंत मुसळधार.
हो हो. हो, तेच म्हणलं सर.
आणि कोकण पश्चिम महाराष्ट्रात
हो.
कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रात तर 2 पासून.
2 सप्टेंबरपासून.
हो.
हां, तेच म्हणलं साहेब. आता साहेब म्हणजे आपल्या व्हिडिओच्या खाली जर की तुम्ही कमेंट चेक करता ना, पूर्ण शेतकरी तुम्हाला एकदम म्हणजे मनपूर्वक भावना कमेंट करतात साहेब. तुमचा अंदाज त्यांना 100% पटू लागला.
हां हां हां.
तुमच्याच अंदाजाच्या याच्यावर ते पुढील शेतीचे नियोजन करतात असे देखील त्यांनी सांगितलेलं आहे.
बरं.
तर धन्यवाद साहेब.
चालतंय मग. आज परत देणार आहे अंदाज.
हो हो. हो, आज का तुमच्या चॅनलवर का?
हो.
ओके, चालेल चालेल साहेब. नक्की.
हे हे मी जे सांगितलं तेच सांगणार आहे सगळं.
हो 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 हो. आता ते अंदाज एकच सांगणार नाही.
बरं.
ओके, चालेल साहेब, धन्यवाद.